राम राम मंडळी. महाविकास आघाडीपेक्षा भाजपला मीडियातली जी काही मीडिया आहे, प्रिंट मीडिया म्हणा किंवा सोशल मीडिया म्हणा किंवा टी व्ही चॅनल्स म्हणा वेगवेगळे, ते भाजपचा पराभव करणार आहे. पत्रकार, मोठमोठे बुद्धिमंत जे काही लेख लिहून आणतात, जे काही बऱ्याचशा ठिकाणी आपला अजेंडा ठरवण्याचं काम करतात, असे बुद्धिवादी लोक भाजपाचा पराभव घडवून आणणार आहे, म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांपेक्षा. आज आपण आता हे मी का बोलतो मित्रांनो, त्याचे अनेक कारणं आपण बघितलं असेल की महावि लोकसभेचा निकाल लागून जवळजवळ सव्वा दीड महिना होत आलेला आहे. अनेक चर्चा, विचार विनिमय भाजपच्या नेत्यांमध्ये, त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, त्यांच्या संघटनेमध्ये जा होत असताना आपण बघतात कशा प्रकारे त्यांचा पराभव झाला, आपल्याला जागा का बरं कमी मिळाला. आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलं की एक खोटा नॅरेटिव्ह चालून आमचा पराभव घडून आणला किंवा मुस्लिम समाजाने एक गठ्ठा मतदान करून भाजपाचा पराभव घडून आणला. हे सगळं दिसत असताना सुद्धा ह्या भाजपाच्या मोठ्या नेतृत्वांना म्हणा किंवा संघटनेला म्हणा जाग आलेली काय दिसत नाही मित्रांनो. आता मी हे का बोलतो आपण लक्षात घ्या मित्रांनो. आता शिंदे साहेबांनी जी काही माझी लाडकी बहीण योजना आणली, चांगली योजना आहे, प्रचंड प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर गॅसच्या संदर्भातली योजना आहे, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मोफत देण्याची योजना आहे. या सगळ्या योजना अगदी चांगल्या आहे, सामान्य व्यक्तींपर्यंत जाणाऱ्या आहे, त्याचा प्रभाव पण <clears throat> पडू शकतो. परंतु बघा ना मित्रांनो, त्यांचा कोणताही प्रवक्ता किंवा महायुतीच्या आघाडीतला कोणताही नेता या योजनेबद्दल भरभरून बोलताना दिसत नाही. उलट जे काही महाविकास आघाडीचे नेते आहे किंवा त्यांचे प्रवक्ते आहे यावर शंका उपस्थित करतात. एक प्रसारमाध्यमामध्ये शंका उपस्थित करता की आता महाविकास आघाडीचे फक्त दोन तीन महिने राहिलेले, सॉरी महायुतीचे फक्त दोन तीन महिने राहिलेले आहे आणि ह्या दोन तीन महिन्यामध्येच काय ज्या भगिनी आहे त्या शंभर टक्के आपले ॲप्लिकेशन सादर करू शकतील का, तर नाही. तर फक्त दोन तीन महिन्यासाठी फक्त एक गाजर दाखवण्याचं काम ह्या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी फडणवीस साहेबच स्वतः सांगतात की काँग्रेसचे किंवा महाविकास आघाडीचे नेते त्यांच्या मतदारसंघामध्ये महिलांचे फॉर्म भरून घेतात. आता विचार करा मित्रांनो, ही योजना महायुती सरकारने आणली, माझी लाडकी बहीण योजना किंवा आपण जे मुलींना उच्च शिक्षण देणारी योजना, गॅसची योजना, तीन गॅस फ्री देण्याची, हे सगळ्या योजना महायुतीचे जे आमदार आहे किंवा त्यांचे कार्यकर्ते आहे किंवा त्यांचे नेते आहे, आपापल्या मतदारसंघामध्ये लोकांना हे करून, लोकांना समजावून सांगून त्यांच्या ऑफिसमधून ते फॉर्म भरून घेतले जात आहेत. मग हे भाजपचे नेते म्हणा किंवा त्यांचे कार्यकर्ते म्हणा किंवा महायुतीचे नेते म्हणा, त्यांचे कार्यकर्ते प्रवक्ते काय करतात, बरोबर आहे की नाही? आणि जे सातत्याने प्रसारमाध्यमामध्ये महाविकास आघाडीचे नेते सांगतात की ही योजना कशा प्रकारे बारगणार आहे, कशा प्रकारे खोटी आहे, कशा प्रकारे इम्प्लिमेंट त्याचं होऊ शकत नाही, हे ते सांगतात. त्याला कोणताही महायुतीचा प्रवक्ता किंवा भाजपचा नेता उत्कृष्टरित्या किंवा समजून सांगेल असं काही आत्तापर्यंतच्या बातम्यांमध्ये किंवा त्यांच्या प्रवक्त्याच्या मुलाखतीमधून, <clears throat> नेत्यांच्या मुलाखतीमधून दिसून आलेलं नाही. ते अगदी सांग सांगतात की कोणत्याही प्रकारचं कागदपत्र लागणार नाही, एक रेशन कार्ड असेल पिवळं किंवा केसरी तर त्या सर्व भगिनींना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु कसा मिळणार आहे? आणि हे महाविकास आघाडीचे नेते आपल्या वक्तव्यामध्ये सांगतात की हे दीड हजार रुपये तुम्ही कशा कोणत्या याच्यातून देणार आहे, एवढी परिस्थिती आहे का महाराष्ट्राची, आर्थिक स्थिती आहे का? आता हे हे प्रश्न उपस्थित करतात. परंतु महाविकास आघाडीने जी काही न्याय योजना आणलेली होती, साडेआठ हजार रुपये महिन्याला प्रत्येक भगिनींना देणार, ती कशा प्रकारे ती इम्प्लिमेंट करू इम्प्लिमेंट करू शकत होते, यावर कोणताही महायुतीचा प्रवक्ता किंवा नेता त्यांना प्रश्न विचारत नाही. आणि <laughs> पत्रकार म्हणा किंवा संपादक म्हणा, हे तर काही विचारणारच नाही, बरोबर आहे की नाही? आणि त्यामुळं वाटतं मित्रांनो, प्रवक्ते किंवा हे पत्रकार, संपादक हे कोणत्याही अडचणीत आणण्याचे प्रश्न. आता हा प्रश्न ज्यावेळेस ते सांगतात की महाविकास आघाडीचे नेते सांगतात की आपल्या मुलाखती दरम्यान किंवा जे काही पत्रकार त्यांना प्रश्न विचारतात, संपादक प्रश्न विचारतात, त्यावेळेस ते न्याय योजनेबद्दल भरभरून बोलतात. आम आम्ही शेतकऱ्यांना कसं सुखी करणार आहे किंवा भगिनींना कसे साडेआठ हजार रुपये देणार आहे हे ते सांगतात. परंतु तुम्ही ते कुठून आणणार आहे हा प्रश्न कोणताही नेता किंवा कोणताही पत्रकार त्यांना विचारत नाही. विच हे करा मित्रांनो. बाकी महायुतीचे जे काही पत्रकार म्हणा, नेते म्हणा, यांना ते प्रश्न विचारतात की दीड हजार तुम्ही कुठून आणणार आहे? अहो साडेआठ हजार जास्त का दीड हजार जास्त? हा साधा प्रश्न, साध्या गोष्टी, अनेक योजना, चांगल्या योजना युतीने राबवलेल्या आहे. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न त्यांनी बऱ्यापैकी सोडवलेले, शेतकऱ्यांना बऱ्यापैकी मदत केलेली आहे. परंतु त्याचं त्याचे सादरीकरण ह्या नेत्यांना जमलेलं नाही. आणि जमलं तरी हे संपादक म्हणा किंवा पत्रकार म्हणा अगदी छोटी बातमी दाखवतात. तुम्हाला तो मागचा किस्सा माहीत असेल निवडणुकीच्या काळातला, ते काही मुंबईमधलं एक सायन दैनिक होतं, त्यांनी ती बातमी लिहिली की जे शिंदे साहेबांचा एक खासदार कशा प्रकारे निवडून आला किंवा कशा प्रकारे त्यांच्या नातेवाईकांकडे ते मोबाईलनी सगळं हॅक केलं आणि ते निवडून आले आणि दुसऱ्या दिवशी त्या वृत्तपत्राने फक्त एक छोटी बातमी दिली, त्यावर तुम्ही काय कारवाई केली? साधी गोष्ट आहे मित्रांनो, फडणवीस साहेबांना किती प्रकारची शिव्या देतात हे लोक, शिव्या अक्षरशः शिव्या देतात, बरोबर आहे की नाही? यांनी काय केलं? स्वतः गृहमंत्री असून सुद्धा कोणत्याही याच्यावर कारवाई केलेली नाही किंवा आपल्या विरुद्ध अपशब्द बोलून त्याला काहीतरी अद्दल घडवीत असं काही झालेलं नाही. त्यामुळं सामान्य जनता यांना एक जे काय म्हणतात ना सद्गुण विकृती झालेली ह्या लोकांना, ती संपवायचं हे होईना. आपल्या विरुद्ध बोलणारा किंवा महाविकास आघाडी अनेक गोष्टी त्यावर ठोस कारवाई काय आहे? आता जरांगे पाटलांचं आंदोलन घ्या, सगळ्या प्रकारच्या सवलती मराठ्यांना दिलेल्या आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे दहा टक्के आरक्षण दिलं, आता जे काही उच्च शिक्षित आहे त्यामध्ये सुद्धा मराठ्यांच्या मुलींना जवळजवळ सर्व मुलींना त्यांनी ती योजनेचा लाभ मिळणार आहे, तरी सुद्धा हे आंदोलन का होतं? बरोबर आहे की नाही? आहे की नाही? लक्षात येतं का नाही? का बरं जरांगे पाटील आंदोलन करतात? याचं तोड महाविकास आघाडीचे नेते काढू शकलेले नाही. त्या काही पण बोलतात जरांगे पाटील, काही पण फडणवीस साहेबांना तर फार हे करतात. अहो साधा नारायण राणे नुसते म्हटले होते मी असतो तर कानफडीत लावली असती, तर दहा ठिकाणचे पोलीस अधिकारी नारायण राणेंना जेवता जेवता अटक करू शकतात. तुम्ही काय करू शकले? काहीच करू शकले नाही, बरोबर. त्यामुळे तुमच्यामध्ये ह्या महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये धमक नाही आहे किंवा काही आपण म्हणतो सद्गुण विकृती किंवा जाऊ द्या बाबा यांनी काय फरक पडतो आणि सहज त्या सोडून देतात. त्यामुळे एक समाज मनावर एक हे होतं की तुम्ही ठीक चांगल्या योजना असतात हे करतात, परंतु तुम्हाला राज्य चालवता येत नाही. महाविकास आघाडीचे नेते पहा, त्यांच्या विरुद्ध काही बोलू द्या. आता साधी गोष्ट आहे, काल कालच एक पटोले साहेबांचं विधान ऐकण्यात आलं की जम्मू काश्मीरमध्ये काय चार का पाच जवान शहीद झाले आणि त्यांनी डायरेक्ट मोदी सरकारवर आरोप केला की दहा वर्षापासून कितीतरी लोक, कितीतरी आपले सैनिक मृत्युमुखी पडलेले आहे, कितीतरी म्हणजे हे मोदी सरकार कशा प्रकारे फेल्युअर झालेले आहे आणि नोटबंदी केली, हे केलं, आतंकवाद संपवण्यासाठी अनेक प्रकारचे हे केलं, पण ते सगळ्या कशा फेल झालेले आहे ते सांगत होते. साधा पत्रकार, एक पण पत्रकार त्यांना म्हणू शकला नाही की तुमच्या दहा वर्षाच्या काळ कालावधीमध्ये किती आतंकी हमले झाले, किती ठिकाणी अलर्ट राहायचा आणि जे आतंकी झाले त्याचा बदला कशा प्रकारे घेतला, कोणत्याही पत्रकाराने प्रश्न विचारला नाही मित्रांनो. त्याचं काउंटर महाविकास महाविकास आघाडीचे नेते म्हणा, प्रवक्ते म्हणा का देऊ शकले नाही? पटोले साहेबांना त्याच ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन का सांगू शकले नाही की तुमच्या जे काही दहा वर्षाचं चौदा चार ते चौदा दोन हजार चार ते चौदाच्या कालावधीमध्ये मनमोहन सिंगांचं सरकार होतं त्यावेळेस किती आतंकी हमले झाले, कशा कशा प्रकारे सामान्य जनतेला त्रास झाला म्हणजे, आणि त्या आतंकी हमल्यानंतर आता तरी त्या आतंकी हमल्याचा लगेच बदला घेतला जातो, त्या काळात काय होतं? कोणताही प्रवक्ता, भाजपचा नेता किंवा त्यांचा सांगत नाही मित्रांनो. त्यामुळे एक असं प्रशिक्षण निर्माण झालं, असं समाज मनावर असं एक बिंबवलं की हे सरकार फक्त चाल ढकल करताय, कोणती कारवाई करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीडिया. मीडियांना तुम्ही टी व्ही चॅनल्स जे काही ने खोटं नेरेटिव्ह म्हणतात तुम्ही, पण त्यावर तुमची तोड काय आहे, त्याला उत्तर काय आहे, तर तिथं ठणठण गोपाळ दिसतो मित्रांनो. म्हणून मी ते वाक्य बोललो की महाविकास आघाडीपेक्षा ह्या प्रसारमाध्यम आणि सोशल मीडिया भाजपचा पराभव विधानसभेत करणार आहे. काय वाटतं मित्रांनो, बरोबर आहे की नाही मी बोलतो ते? पटत असेल तर कमेंट करा, कॉमेंट करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिला.